मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलला आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे वडूज मैदानात. आज पाहूया वडूज मैदानात कोणकोणती बैल आलेले आहेत आणि कोणकोणते पैरे आहेत. कुठल्या गावचा बैल आहे ह्यो?
हे नाही बैला मालक नाही रे त्याचा.
हा, मालक नाही ती होय. तुम्ही कुठून आला?
आम्ही बीड.
बीडवरून आला. आज कुठली बैल आणली?
बीडवरचेच आहेत.
होय, तिकडं आहे ती का?
पलीकडे.
होय, चालतंय. मित्रांनो, वैभव मामा पण आले ते आज लय दिवसातनं भेटलं. मामा नमस्कार.
नमस्कार.
आज कुठला बैल आणला?
वर्षा म्हणून कोण आहे आपलं?
हे का?
हम्म.
आज कसं नियोजन लावले मग?
कोणेगावचे रॉकी बरोबर आहे.
चांगलं नियोजन केले मग आज. रॉकी पण चांगला बैल पळतोय.
हो.
ह्याचं किती मैदान आहे?
म्हणजे गट काढतोय वासरू, पण बैलांमुळे थोडस घासाघाशीत कुठंतरी मार्केट होतं.
हा, होय,
आज आपण स्वतः आलो, नियोजन पण चांगलं केलंय.
तुम्ही नियोजन करताय आजकाल चांगलं आहे का ना?
हो,
शुभेच्छा मामा.
धन्यवाद.
काय नाव ह्याचं?
खबलवाडीचा रुमाल.
खपालवाडीचा रुमाल आहे होय.
हा,
कोणा संग नियोजन लावले रुमालचं?
येरळवाडीचा बैल आहे.
येरळवाडीचं आहे होय. काय नाव त्याचं?
हा काय हो बैल आहे, काय माहित काय नाव नाही.
नाव माहीत नाही बैलाचं. चालतंय. बाबा नमस्कार. कुठल्या गावाहून आला?
तनु इंदापूर तालुका.
होय. आज काय हे काय कोण आहे ना तू? होय,
मी काय मुलगा आहे की.
तुमचं चिरंजीव आहे ती का?
हा.
नमस्ते.
नमस्कार. कुठली बैल आणली आज?
आज सोन्या आणि पाखऱ्या घरचा साज आहे.
ह्यो सोन्या आणि तो पाखऱ्या पलीकडचा.
हा, घरची गाडी.
घरची गाडी पळवणार? ह्यो घरच्या गायचा आहे का हो?
नाही, विक- विकतच घेतलेले आहेत.
घेतल्याला?
हो.
चालतंय. हाय, लय जण आलाय हा. सगळी बारकी विरकी सगळी मीडियम सगळी गोळा करून आलाय. आज कुठली बैल आणली?
रायफल थैमान आणि
ह्यो रायफल आहे का?
तुफान ह्यो थायमान आहे, ह्यो रायफल आहे आणि तो तुफान आहे.
होय. आज कसं नियोजन लावलं?
थैमान आणि तुफान.
थैमान आणि
हां
आणि
संभाजीनगरचा थैमान आहे.
हां,
तुमचं गाव कोणतं? कोणेगावचा थैमान आहे. हे नियोजन झालेलं आहे आजच्या मैदानात.
होय, चालतंय. नमस्कार भैया.
नमस्कार.
आज कुठली बैल आणली?
काय घरचीच आहेत, तो राहुल आणि ह्यो पाखरे.
राहुल्या. राहुल्याचा फायनल झालाय वाटतं त्या दिवशी.
हो, बाबर मातीला राहिला ना, तीन नंबर केला.
हां, तीन नंबर केलाय. आणि ह्याचं?
ह्यो त्या दिवशी आठ तारखेला बलकवडी ना, बलकवडीत राहिला.
होय, काय नाव त्याचं?
हम्म पाखरे.
पाखरे होय.
हम्म.
आज हीच गाडी पळवताय काय?
हो, घरचीच गाडी आज दुसऱ्याला.
घरची गाडी पळवताय?
हो, ह्यो दुसरा आहे आणि तो.
आधी पळवलेली का?
हो, गुरसाळ्याला ओपनला गट काढलेला, सीमेला जरा थोडक्यात हे झालं.
भैया नमस्कार.
नमस्कार.
कुठून आला?
आम्ही गुळूंचे.
गोळूंचीवरून आला.
हम्म.
आज ही बैल आणली काय?
हा ही त्याचं शाहीर, त्याचा रंगा.
ह्याचं काय नाव आणि त्याचं? रंगा आणि शाहीर.
हम्म.
ही जोडी पाहणार?
नाही, अं, ह्याला शिर्डीचा बैल आहे.
हम्म.
आणि तो एक जोडीदाराच्या वासराला दिलाय.
होय, ह्याचा फायनल झालाय का हो?
हा आता गुळूंच्या मैदानात कनेरखेडच्या माणिक बरोबर.
माणिक बरं झालेला फायनल. चालतंय. मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या दाखल झालाय. अनिल शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती वाजता आला?
आत्ता चालू एक दहा पंधरा मिनिट.
आत्ता आलाय. आज कसं लावलं नियोजन?
काय केलं नानानीच नाही.
नानाने केले. मैदानात आले ती बरीच बैल आज.
हो.
त्रेपन्न गट पडले ती आज.
त्रेपन्न छप्पन पडलं ना?
हो, छप्पन ना, छप्पन झालं. ह्या फाटी पाहायला का हो बाब्या पा- पहिल्यांदा?
नाही ना, पहिलेच बरं आहे.
पहिलीच बार आहे ना. चालतंय. बाबा नमस्कार.
नमस्कार.
कुठली बैल आणली आज?
आज दररोजची बैल आहे.
हे दररोजच आहे. ह्याचं काय नाव आहे आणि त्या वासराचं?
लक्ष महाकाल.
लक्ष आणि महाकाल. आज कसं पायऱ्यास नियोजन लावलंय?
पायरा एक आ- जायगावचा एक
हां,
आणि एक फलटण.
फलटणचा होय. चालतंय. दावण बघा मित्रांनो, मोठी दावण आहे. हे म्हणा राजा लय दिवसात आज मैदानात आला. नमस्कार. दावण आपले आहे होय. लय मोठी दावण आहे.
आता काय लेंगरेचे सगळे आता पोरं यंग उतरली ते त्यात सागर मधनं पिढी, अमोल बाबानं पिढी तयार घरटे घरटे पोर असेल, बायका सहित मैदानात येईल राहिले.
हा, नाद लावला सागर मधने ना. ती येते ती. तुम्ही नाद लावला बरं का पोरासनी.
आम्ही नाही, अहो, आमच्यापेक्षा जुना माणूस आहे तो अमोल म्हणजे.
आमच्या बायका बायका तिकडे आता आमच्या काय दिवसांना मैदानात येते.
ह. <laughs> बघा मित्रांनो, खतरनाक काम आहे त्यांचं. आज कसं नियोजन लावलंय मग?
लय परफेक्ट नियोजन आहे, मोठं नियोजन.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मुरकी बांधायची चालली होय. दिली झालेली. काय नाव ह्याचं?
मार्तंड पाडेगावचा.
पाडेगावचा मारतंड. मारतंडचं कुणा संग नियोजन लावले आज?
मार्तंडला तो एम पीचा बैल आलेला आहे पटरावाडीत, त्याच्यावर आहे.
होय,
काशी.
लांबचं नियोजन लावलंय.
काय करायचं काय तर.
चालतंय. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावानं आलाय?
वरुड.
वरडूवरून आलाय.
हो.
काय नाव बैलाचं आपल्या?
सोन्या.
सोन्या आहे होय.
हम्म.
हा, सोन्याचं कोणासंग नियोजन लावलंय?
पोतलाचा भारत.
पोतल्याचा भारत.
हम्म.
ते बारका पैलवान आहे त्यांचा.
हम्म.
चांगला बैल पळतोय तो.
हो.
फायनल केलेत त्यानं.
हो, केली आमच्याच बैलासून केली.
हाय का ना?
हो.
गाडी ही गटून पळते.
हो.
शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार. गुणाला बसलाय. हे कुठली बैल?
वाघवाडीचा सरदार आणि तो रोमन.
वाघवाडीचा सरदार आणि तो रोमन. कसं नियोजन केलंय सरदारचं आणि रोमनचं?
नाही, दोन्ही एकत्रच पळते ती.
हीच गाडी पळती या.
हो, बाबर म्हटला त्या दिवशी दोन नंबर केला होता.
केलाय का दोन नंबर?
हो.
मग गटून पळती गाडी.
हो.
फायनलचं दिसतं की त्याच्या अंगावर.
हो.
उजवीला पळते वाटतं वासरू.
ह्यो उजवीला पोहतो, तो डावीला पोहतो. दोन्ही खांदी पळते ती.
हम्म
ह्यो बाहेरनं पोहतो, ते दोन्ही खांदी आतनं पोहतो.
चाल.
तेव्हा नव्हतं ते.
ह्याचं काय नाव आहे हो? सरकार. हे कुठल्या गावचा सरकार? होय.
आबा इकडे.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
हे सरकार बी आपलंच आहे.
हो, हे घरच्या गायचंच आहे.
ह्यो कधी घेतला? होय. मित्रांनो, हा पण दाखल झाला लखन.
हे लखन सरकार.
ह्यो घरच्या गायचा.
हो.
आज कसं नियोजन आहे
साहेबान
लखनचं? नियोजन कुणा केलंय?
लखनकडे छोट्याकडे छोट्या कोर आहे.
छोटा ड्रायव्हर. छोटा ड्रायव्हरच असते ती तुमच्या गाडीवर.
हो, ते म्हणतो सर सरकार वाकेश्वर एक्या बरं एक्या बरं.
आणि सरकारचं एक्क्या बरं आहे. चांगलं नियोजन केले आज. चालतंय. ड्रायव्हर नमस्कार.
नमस्कार.
मित्रांनो, बाळू ड्रायव्हर शापूर, जुना ड्रायव्हर आहे ती. आज कसं काय?
आज तो ह्याचा आहे, मासुलीचा खोंडा.
होय.
हम्म.
हे संघ सुंदर संघ होय.
हा, सुंदर सुंदर.
मासुलीच आहे. कुठला आहे? कुणी नियोजन केलं?
हे नियोजन त्या दिवशी आपणच केलं. गाडीशी मेला त्या दिवशी टाकाटाकीत मार खाल्ला उगलेवाडीत.
हां,
मग हाय तीच गाडी ठेवली.
मग आज गाडी बसताय काय?
बसणार रॉकी बी आहे, ती दोन्ही आहे ते आज.
बसणार. घरच्या गाड्या असल्यावर बसता तुम्ही.
हम्म.
चालतंय. काय नाव आहे ह्याचं?
मल्हार.
ह्यो कुठल्या गावचा?
निगडी.
पवार निगडीचा मल्हार आहे.
हा.
आज कुणासंग नियोजन केलंय?
शाहरुखने केलं नियोजन.
शाहरुख भाईने केलंय.
हो.
ही कुठल्या खांदी पळते वासरू?
डावीनं.
डावीनं.
हो.
बैल कुठला? आज उजवीनं पाहणार बैल. हा,
हा.
डावीनं एका खांदी पळते का दोन खांदी?
एकच खांदी.
एकच खांदी.
हो.
चालतंय. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावानं आला?
माळशिरस.
काय बायलाच नाव आपल्या?
सरजा.
सरजा.
हा,
आज कुणासंग नियोजन आहे सरजाचं?
नाशिकचा आहे दुसरा.
नाशिकचं आहे.
हा, नाशिकचा दुसरा.
दुसरं वासरू आहे.
हो, नाशिक
ह्याचं गुलाल वगैरे झालं का सरजाचं?
भरपूर चालतंय की ठाकूर संघ ही.
झाले ती.
हो, उजवी उजवीचा.
कुठल्या खांदी पळतोय? उजवीचा.
हो, उजवीचा कडा पब्लिक असो काय असो काय असो.
होय, चालतंय. मित्रांनो, राहुल पाटील यांचा अर्जुन पण दाखल झालाय आणि दैवत गोवेकर पैलवानाचा सोन्या. भैया नमस्कार.
नमस्कार.
किती वाजता आला?
झाले तरी या अर्धा तास झाला.
होय. आज कसं नियोजन आहे अर्जुनचं?
अर्जुनचं आपलं छोटं सोन्यासोबत नियोजन आहे.
सोन्या बरंच आहे.
हां.
हीच गाडी पाहणार आहे ना आता?
हीच गाडी पळणार.
अर्जुन आणि मथुर त्याच दावणीला आहे ना सोन्यापाशी?
हां, त्याच लोणवतलंच आहे.
आता मथुरला डायरेक्ट वडकीलाच आहे ना?
हो, नियोजन चालू आहे अजून.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, वाटेगाव अंबरनाथचा पहिलवान दाखल झालाय. नमस्कार.
नमस्कार.
आज कसं काय नियोजन आहे?
आज संदीपभाई बोपर यांचा तो पिस्तूल.
पिस्तूल आहे.
हो.
ती दुसरा आहे ना वासरू?
हो, दुसरं वासरू.
ती पण वासरू चांगलं पळते गाव.
हो, चांगलं पळते वासरू.
ती पहिल्यांदा झालेलं का नियोजन कधी?
हो, नाही, बादलवर झालं तर ह्याच्यावर नाही.
बादल बरोबर पळालेलं ना?
हो.
कुठल्या मैदानात?
चोराटात राहिली नव्हती.
हां, राहिलेली गाडी. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हां, धन्यवाद.